नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आज आहे दिवस तिसरा आणि मॅचेसचा दिवस पहिला आणि आता साडे अकरा वाजलेत आणि मॅचेस चालू झाल्यात आमच्या. आम्ही सकाळी साडेसहा वाजल्यापासून इथेच ग्राउंडवरती होतो, तयारी वगैरे चालू होती आमची. आणि हे बघू शकता, माझ्यासोबत दोन माणसं आहेत आणि हे आमचे कोच पण आहेत आमच्यासोबत.
या हा, आता आमची मॅच आहे महाराष्ट्र टीमची.
महाराष्ट्राची मॅच लागेल.
फर्स्ट कॉल तर आलाय आम्हाला.
हां, तर आता आम्ही थोड्या वेळाने महाराष्ट्राची मॅच तुम्हाला दाखवूच की काय होतं, त्याचा रिझल्ट काय येतो. आणि आता आम्ही जरा नाश्ता करायला चाललो आहे, कारण सकाळपासून काही नाश्ता केलेला नाही आहे, नुसती कामं चालू आहेत आमची, त्यामुळं थोडा नाश्ता करतो आणि मग परत मी तुम्हाला आता कॉ मॅचचा कॉल तर आला आहे, त्यामुळे मॅच दाखवतो तुम्हाला महाराष्ट्राची. महाराष्ट्र वर्सेस कर्नाटका बॉईजची पहिली मॅच लागली आहे. चला आता आपण जाऊन डायरेक्ट मॅच बघूया. आम्ही तुम्हाला आमची व्हॉलेंटियरची जी जर्सी छापली महाराष्ट्रासाठी ती तुम्हाला दाखवतो. धरा कॅमेरामॅन जरा, ही बघा.
अं, थोडं three sixty three sixty three sixty थोडं खाली खाली काय दाबा दाबा, सिनेमॅटिक येतो.
नाही खाली काय आपण शूज आहे.
आ जाए Andhra Pradesh, Andhra Pradesh team captain coach.
Court number one, A P Odisha, report there. And court number two, West Bengal, Puducherry.
अपना स्थान ग्रहण करें. आज हम बदलापुर में एक हिस्ट्री लिखने जा रहे हैं, एक इतिहास लिखने जा रहे हैं. बदलापुर में पहली बार एक राष्ट्रीय प्रतियोगिता का आयोजन सेंट एंथनी हाई स्कूल की तरफ से और उन, उसी के साथ throwball association Maharashtra.
One nation, one heartbeat. One nation, one heartbeat. One nation, one heartbeat. Bharat एक ऐसा देश है जिसकी सभ्यता हजारों वर्ष पुरानी है. धरती ने विश्व को ज्ञान, विज्ञान, धर्म, संगीत और संस्कृति की रोशनी दी है.
हमारा अखंड भारत जो हमें जोड़े हुए रखता है, भले हम विविध हैं लेकिन हम एक हैं. Thank you students for a beautiful performance. It's wonderful performance. तालियां रुकनी नहीं चाहिए इनके लिए. ये मेहनत. Students, take your place one by one. Students, take your place one by one. Thank you so much for this wonderful evening. Thank you so much, everyone. I request all the students, please, teachers, take the students, take care of them. And the last but not least, मैं जानती हूँ.
Sir का हर एक मिनट इम्पोर्टेंट.
आता चार वाजता अ, जो परेडचा कार्यक्रम होता, इनॉग्रेशनचा कार्यक्रम होता नॅशनल्सचा, तो आता संपला आहे.
Report to the mic point.
सगळ्यांच्या परेड झाल्यात आणि इथे जो कार्यक्रम ठेवला होता डान्सचा तो पण संपला आहे.
Officials in court number one, Amit sir, Amit sir, please ध्यान रखें.
आणि इथे परत रेग्युलरप्रमाणे मॅचेस चालू झाल्यात.
कोच मैनेजर्स के अलावा आप यशवीर जी ध्यान रखें आप.
इकडच्या कोर्टवरती मुलींची मॅच होती आणि इकडच्या कोर्टवरती आत्ता मुलांची मॅच चालू आहे. आणि इथे परत मॅचेस चालू झाल्यात आणि इथे जे गेस्ट आले होते मॅ मॅच बघण्यासाठी ते गेस्ट इकडे बसले आहेत. आणि तुम्ही फंक्शन बघितलंच असेल, किती छान फंक्शन होतं. असंच अ, प्रत्येक नॅशनलला असे फंक्शन्स असतात, परेड्स असतात मुलांचे, की तिथल्या स्टेटवाल्यांना कळावं की इथे मॅचेस चालू आहेत, त्यासाठी ते सगळे फंक्शन्स ठेवलेले असतात. आणि परत मॅचेस चालू झाल्यात आणि इथे मुलांची गुजरात वर्सेस तेलंगणा ही मॅच चालू आहे. आणि दुपारी आमच्या महाराष्ट्राच्या मुलांची मॅच झाली होती, पण ते फ पहिली मॅच ते हारले अ, कर्नाटकासमोर. आता त्यांची सेकंड मॅच पुढची अनाऊन्स नाही केली अजून. आणि मुलींची एक पण मॅच झाली नाही आहे महाराष्ट्राच्या, ती पण आज किंवा उद्या होईलच. जर जशी मुलांची आणि मुलींची महाराष्ट्राची मॅच लागेल ती मी तुम्हाला दाखवेनच.
Yo, we are gonna
We are playing Charlie game at night. आणि आमच्या रूमची लाईट गेली, त्यामुळे आम्ही हा डिसिजन घेतला आहे, चार्ली गेम, भूताचा गेम खेळायचा. आणि इथे आम्ही स्टार बनवतो आहे.
तो पण भूत बंगल्यामध्ये.
हे बघा, लिंबू, लिंबू दाखव, लिंबू दाखव.
हा, आता ह्याला गोल कर.
हा बघा लिंबू, लिंबू.
अरे दिसते दिसते दिसते, थांब थांब, आता गोल बनवतो.
त्यांच्या इन्फॉर्मेशन साठी सांग, हा लिंबू करणी केलेला आहे, रस्त्यावरनं ओवाळून टाकलेला सापडलेला आहे.
हा लिंबू आम्हाला रस्त्यात सापडला होता आणि तो डायरेक्ट आम्ही, सॉरी, शिवानी उचलून आणलेला आहे.
त्याला लिंबू सरबत प्यायचं होतं, लिंबू सरबत.
आमच्या तेवढी ताकद नाही.
त्याचा तो लिंबू सरबत पिणार होता, पण आम्ही त्याला बोललो आपण चार्लीचा गेम खेळू, त्यामुळे इथे आता स्टार बनवतोय आम्ही.
लिंबू सरबत.
Are you there?
काय म्हणायचं, काय म्हणायचं Sarthak?
Charlie Charlie, are you here?
Here there कुठं?
लिंबू, लिंबुडा,
King of लिंबूडाव सार्थक भाईजी जांभूरदगे.
जांबू दगे.
हा, थांब. शिवादा, are you here? Charlie Charlie, are you here? Charlie Charlie, are you here?
आता सगळे, आता तू झाला, तू म्हण.
Charlie Charlie are you here?
अरे हसत काय मित्र आहे काय बोल.
Charlie Charlie are you here?
दोनच वेळा झाले.
Charlie Charlie are you here?
Charlie Charlie are you here?
एक काम करा, सार्थकलाच बोलायला.
Charlie Charlie are you here? Charlie Charlie are you here?
Charlie Charlie are you here?
हे थांबा ना, ते पडत आली राव असल्यावर.
Charlie Charlie are you here? Charlie Charlie are you here?
नाही असले आले.
Charlie Charlie are you here?
अरे मित्र आहे का?
Charlie Charlie are you here? Charlie
Are you here? Charlie Charlie are you here? Charlie Charlie are you here? Charlie Charlie are you here? Charlie Charlie are you here? Charlie Charlie are you here?
Charlie Charlie are you
अरे ते पडन राव.
Are you here? Charlie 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 are you here? Charlie Charlie are you are you here?
शाबाश बेटा,
अरे चार्ली चार्ली म्हणत
अरे याला ट्रेंडिंग करायची, मोठं ट्रेंडिंग करायची आता. ए, थांब, थांब, ए, थांब, ए, थांब. बडत आणि रुद्र डायरेक्ट दरवाजा खोल, आतमध्ये जा, दरवाजा थोडासा वाजव, बेडवर जावा. सार्थकला काय विचारलं उत्तर दे. सार्थक तू डायरेक्ट डायरेक्ट हा डोक्यावर डायरेक्ट.
सार्थक काय बोलणारच नाही.
असं नको बोलू.
आणि आणि- आणि कापडाच्या भरोश्यावर बसू नको.
भूतांनी घाबरायची प्लॅनिंग चालू आहे इथं. आणि आमच्या इथे लाईट गेली ना, त्यामुळे जरा हे असलं
डायरेक्ट चादर घे तोंडावर. आणि डायरेक्ट
माझी
प्लॅनिंग करतोय आम्ही.
आणि- आणि त्यानंतर पाच मिनिटांनी पाच मिनिटं थोड्या वेळाने सार्थक येईल.
तर चला आता आपण बघूया कसे घाबरवतोय आम्ही, तुम्हाला दाखवतोच.
आणि तू बी आत जाते नी.
चला गँग वॉर.
असा आवाज काढून जा.
आमचा काही संबंध नाही, आम्ही जाऊन डायरेक्ट झोपणारच आहे.
अरे तुला
कोणी पकडला?
रोम रोम भाई.
बकरा भेटला, बकरा तर भेटलाय.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ प्रभात.
राम राम.
आजच्या डे टू ऑफ मॅचेसच्या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. तुम्ही काल रात्री बघितलंच असेल, आम्ही जरा खूप जास्तच मज्जा केली रात्री आणि जरा उशिरा झोपलो आणि आता परत चाललो आहे मॅचेससाठी.
झाला आमचा आम्ही ओके. अरबाज सर आहेत त्यांना सांग.
अरे आहेत हा अरबाज सर आहेत बघ इथे.
हे म्हणा आपल्याला कोण कुठे दाखव त्यांना मागा. अरबाज सर आहेत त्यांना सांग.
आता आता मुलींच्या मॅचेस आहेत, त्यामुळे आम्ही पटकन आलो आहे. इथे मुलींच्या वॉर्मअप वगैरे झाल्या, आता नाश्ता वगैरे करतोय. आणि हे आमचे सेंट अँथनीचे स्टुडंट्स. आता मुलींची प्रॅक्टिस चालू आहे तिथे, कारण त्यांना कॉल दिला आहे, त्यामुळे त्यांची प्रॅक्टिस चालू आहे. आता मुलींच्या मॅचेस चालू होतील. मॅचेस तर चालू झाल्या ते बघा इकडे. आणि आता आम्ही नाश्ता वगैरे करून परत चाललो आहे. आता कॉल नाही आला अजून मुलींना, कॉल आला की मॅचेस चालू होतील मुलींच्या, तुम्हाला दाखवेनच.
बोल ना विजू. अहो तुझ्या पशी शेड बोला घेऊन.
के लिए बिग thank you और स्पेशली हेल्थ केअर और पार्टनर संजीवनी हॉस्पिटल, इन्होंने तीनों इवेंट्स के लिए।
Hello. Announcement for the player of the matches. Adarsh from Himachal Pradesh, report to mic point. Court number four to court number one. Match official Mister Lalit, Mister Manoj and Vishwajit. Report to the ground immediately.
आपको रेडी रहना है अपने नेक्स्ट मैच के लिए. Jharkhand boys team, Pondicherry Orissa boys team report, boys team captain, Orissa boys team captain अपनी राइस अपनी टीम को लेके आए माइक पॉइंट पर.
Good evening, everyone. A warm welcome to the thirty-fifth Junior National Throwball Championship. We are very happy to have our special guests, Ashwin Devalkar sir and Sujal Ghatge sir, here with us today. Thank you, sir. Thank you for coming to encourage our young players. Your presence means a lot. Let's cheer for our athletes and celebrate the spirit of the game. Thank you.
आजच्या डे टूच्या सगळ्या मॅचेस संपल्या, तुम्ही बघितल्याच असतील सगळ्या मॅचेस महाराष्ट्राच्या.
और यहाँ पर एक और पॉइंट दोस्तों, शांत ना रहे, तालियां बजाते रहे।
आणि मुलींच्या चार मॅचेस झाल्या आणि मुली चारही मॅच जिंकल्यात. आणि मुलांच्या तीन मॅचेस झाल्या आणि त्याच्यातल्या फक्त आज दोन मॅचेस जिंकल्या. आणि उद्या आणि परवा सेमीफायनल आणि फायनल मॅचेस होतील. आता ग्राउंडवरती जरा अ, जोशचा माहोल आहे, कारण ऑफिशियल्सच्या मॅचेस लावले. जे रेफरी होते ते सगळे आता खेळायला उतरले, त्यांच्या मॅचेस चालू आहेत तिथे. अ, प्रत्येक म्हणजे ग्राउंडवरती जेवढ्या टीम होत्या तेवढ्या सगळ्या टीम बघायला आलेत मॅचेस त्यांच्या.
ठुमके देखिए सर के ठुमके देखिए बीच कोर्ट पे।
मी तुम्हाला दाखवतो त्यांच्या मॅचेस आता. तर चला आता आपण ऑफिशियलच्या मॅचेस बघूया.
प्लीज म्यूजिक की थोड़ी वॉल्यूम बढ़ाइए भैया।
हिमाचल के आर्या सर, हिमाचल सेक्रेटरी आर्या सर जहाँ कहीं स्टेज पे आ जाए। हिमाचल से आर्या सर जहाँ कहीं भी हो स्टेज पे आ जाए।
और यहाँ पर मैच चलते हुए एक और स्कोर ऑफिशियल टीम के पास। और यहाँ पर एक और पॉइंट जाते हुए दिवेश आते हुए, दिवेश शानदार है, तालियां बजाते रहे। और यहाँ पर स्कोर हुआ है टेन सिक्स।
यहाँ पर की सर्विस.